असं म्हणतायत की योगेश क्षीरसागर जे अजितदादांच्या राष्ट्रवादीतून बाहेर पडलेत, पण विजयसिंग पंडित यांच्यामुळे बाहेर पडलेत असं म्हटलं जाते. काय सांगाल सर?
असं आहे की यांच्यामुळं हा त्यांचा आरोप जरी असला तरी त्याच्यात दोन बाबी आपल्याला पाहाव्या लागतील की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये योगेश क्षीरसागर म्हणजे क्षीरसागर आणि तुम्ही जसं म्हणलात नगरपालिकेची सत्ता ही समीकरण, त्यांचे वडील जे डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर जे होते नगरपालिकेत सक्रिय नाहीत त्यांच्या प्राकृतिक कारणामुळे, तर तेव्हापासून जो त्यांचा राजकीय वारसा आहे ते डॉक्टर योगेश क्षीरसागर सांभाळत आहेत. परंतु त्याच वेळेस एक क्षीरसागरांना मानणारा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा असा एक नगरसेवकांचा गट जो आहे तो बाजूला गेला आणि आता नगरपालिकेच्या निवडणुका लागल्यानंतर तो गट आहे तो डॉक्टर क्षीरसागरांचं नेतृत्व मानित नव्हता, योगेश क्षीरसागरांचं, परंतु पक्षाशी कनेक्ट होता. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असा दावा आहे की आमची मागणी हीच होती की तुम्ही जरी नेतृत्व करत असलात तरी जे पक्षासोबतचे नगरसेवक आहेत, जे मागच्या काउन्सिलमध्ये नगरसेवक होते, त्यांना तर आपल्याला उमेदवारी दिली पाहिजे आणि त्यांना त्यांचा नकार होता. तर ह्या दोन्हीतून बोलण्या फिसकटत होत्या. सेम टाइम मग डॉक्टर योगेश क्षीरसागर पण भाजपच्या संपर्कात होते आणि ते बाहेर पडले.
पण या सगळ्या गोष्टी अजित पवारांच्या लक्षात नाही आल्या का? त्यांनी मध्यस्थी का नाही केली त्याच्यामध्ये?
नाही, त्या आता कदाचित त्यांच्या मागणी जी आहे ती पक्षाला तेवढी, आता एकाकडेच सर्वस्व दिलं तर ते पण पक्षाला शक्य नाही की सगळं मीच ठरवेल असं नाही. तो थोडा त्यांच्यात बोलण्या झाल्या असतील, त्यांचं म्हणणं आहे की आमच्या बोलण्या झाल्या, आम्ही म्हणजे आता नुकतीच त्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असतील किंवा आमदार विजयसिंह पंडित असतील आणि त्यांना पत्रकार परिषद घेतली की बोलण्या होत्या आणि आम्ही त्या जे मागच्या वेळेस नगरसेवक होते त्या नगरसेवकांना उमेदवारी देण्याबाबत आम्ही आग्रही होतो, याच्यापेक्षा आमची काही वेगळी भूमिका नव्हती. परंतु त्यांची अशी भूमिका होती की सगळ्या मीच ठरवणार, तर असं ही एक हे झाली हुकुमशाही. मग ते अजित पवारांच्या कानावर त्यांना घातले की असं ओढाताण होते.
दोन गट.
मग पवारांना सांगितले की बुवा आपल्याला त्या नगरसेवकांना टाळता येणार नाही जे आपल्या पक्षासोबत आहेत, त्यांना ऍडजस्ट करा. मग झालं नाही तर हे पुढचं आपण हे चित्र पाहतोय सगळं.
योगेश क्षीरसागर हे जे आता भाजप सोबत गेलेत, यामुळं दादांच्या अडचणी कुठेतरी वाढल्यात का असं वाटतंय का? किंवा बीड नगर परिषद जी आहे ती हातातून जाईल असं वाटतंय का?
नाही, हे पहा की आणखी घोडा मैदान तसं दूर आहे. आज सगळ्या पक्षानं उमेदवार जाहीर केले, पण ह्या योगेश क्षीरसागरांच्या जाण्यामुळं पहिल्यांदाच असं होतंय की मागच्या कित्येक वर्षात किंवा नगर परिषद स्थापन झाल्यापासून, म्हणजे ह्याच्या अगोदर पण भाजप 95ला सत्तेत होतं, त्याच्यानंतर 14ला सत्तेत होतं, आता सत्तेत आहे. परंतु ह्या ज्या काही निवडणुका त्या काळात झाल्यात भाजपला बीडमध्ये म्हणजे पुरते सीट सुद्धा उभं करता आले नाहीत. मागच्या वेळेस काहीतरी 10-15 सीट त्यांना उभं करता आले. तर ह्यावेळेस दोघांच्या दृष्टीने एक गोष्ट चांगली झाली की भाजपला पण एक चेहरा भेटला, त्यांचे काही कार्यकर्ते भेटले उमेदवार उभं करण्यासाठी, आणि ह्यांना पण एक पक्ष भेटला. तसं आता उद्या कुणाचा उमेदवार, आता इथं तीन प्रमुख प्रतिस्पर्धी पक्ष आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आहे, तो पण चांगला प्रबळ दावेदार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि आता भाजप पण आला. आता आणखी उमेदवारी माघारी घेणं, आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आज सगळ्यात शेवटच्या दिवशी जाहीर झाले आणि नगरसेवक पदाचे सुद्धा या प्रमुख पक्षांचे, मग त्याच्यानंतर बीडमध्ये MIM आहे, इतर पक्ष पण आहेत, त्यांच्या भूमिका काय असतील आणि लढत कशी होईल. आजच आपल्याला ते लगेच कोणाला तरी विजयी करून टाकायचं आणि कोणाला तरी पाडून टाकायचं असं होत नाही, असं थोडं घाईचं ठरेल.
बरोबर. आता इकडे sharad pawar गटाकडले असतील, मागच्या वेळेस खासदारकीची जी निवडणूक झाली त्यावेळेस ज्योती मेटे ह्या इच्छुक होत्या sharad pawar यांच्या राष्ट्रवादीकडनं. आज त्यांनी अजितदादांना पाठिंबा जाहीर केलाय, त्यांना काय म्हणतात ते पाठिंबा दिलाय. आणि इतर अजून 2-3 पक्ष सुद्धा आहेत की ज्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला पाठिंबा जाहीर केला. यामुळे काय फरक पडेल बाकीच्या पक्षांना किंवा भाजपला?
जी नगरपालिकेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका असतात त्या स्थानिक प्रश्नावरती होतात. आता महायुतीतला जो महायुती जे आहे त्याच्यातले प्रमुख पक्ष जे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, हे बहुतांशी ठिकाणी तेच एकमेकांच्या समोर आहेत. हे काही बीडमध्येच होत आहे असं नाही. मग त्याच्यानंतर जो दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे म्हणजे शिवसेना, काही ठिकाणी शिवसेना ही भाजप सोबत असू शकेल, काही ठिकाणी शिवसेना राष्ट्रवादी सोबत असू शकेल. तर इथं बीडमध्ये शिवसेना जी आहे ती अजित पवार सोबत आहे आणि शिवसंग्राम पण अजित पवार सोबत. त्यांना आज त्यांचा अजेंडा सांगितलं की आम्हाला किती जागा मिळतात हे महत्वाचं नाही, आम्हाला शहर जे बकाल झालेलं आहे ते जर चांगलं होत असेल तर त्या भूमिकेतून आम्ही पाठिंबा दिलेला आहे. तर आता सध्या घडीला राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि शिवसंग्राम ही आता म्हणजे राष्ट्रवादी सोबत आहे. दुसरीकडं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जे ज्याचं नेतृत्व संदीप क्षीरसागर करतात आमदार, त्यांना त्यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला. त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोबत घेतलं, इतर काही घटक पक्षांना सोबत घेतलंय, MIM न पण उभं केले. तर हे चित्र आता वरचेवर स्पष्ट होईल. उमेदवारी माघारी घेतल्यानंतर आणि प्रत्यक्ष लढत सुरू होते त्यावेळेस कळतं की नेमकं कोण कोणाकडे आहे. आता जरी उमेदवारी अर्ज भरलेले असले तरी त्यावेळेस ही खरी पण आहे, हे मी तुम्हाला सांगितलं ते प्राथमिक चित्र आहे बीडमधलं.
आता शिवसेनेचं जर बघितलं चित्र, शिवसेनेची म्हणावी तशी बीडमध्ये फारशी काही ताकद नाही आहे तिथे. आता त्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत राहणं पसंत केलंय, त्यांना काही जागा मिळतील याच्यामध्ये काही?
बरोबर.
हा, दिल्या. ते आता किती काय हे नाही सांगता येणार, पण त्यांना जागा दिल्या.
बरं बरं. इकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पण बजरंग सोनवणे ज्या पद्धतीने ऍक्टिव्ह आहेत, ज्या पद्धतीनं सगळं ग्राउंड लेवलवरती काम करताना पाहायला मिळतात, तसं संदीप क्षीरसागर फारसे दिसत नाहीयेत पडद्यावरती. काय चित्र आहे नक्की?
नाही, आता संदीप क्षीरसागर आमदार आहेत आणि बजरंग सोनवणे खासदार आहेत, हा बेसिक फरक आहे. जी राष्ट्रवादी काँग्रेसची बीडची जी धुरा आहे sharad pawar पक्षाची, ते संदीप क्षीरसागर सांभाळत आहेत. आणि तुमचं माजलगाव असेल, धारूर असेल या ठिकाणी आणि गेवराई या ठिकाणी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं हे केले. त्याच्यामुळं ग्राउंडवर दिसणं म्हणजे काही वेळेस आता ते त्यांच्या कार्यक्षेत्र मोठं आहे, खासदार म्हणून त्यांचं कार्यक्षेत्र जिल्हा आहे, आमदार म्हणून ह्यांचं कार्यक्षेत्र बीड आणि आसपासचे गाव आहे, तर ते इथं दिसतातच ना.
बरोबर.
त्याच्यामुळे खासदार इथं दिसणार नाहीत तुम्हाला, खासदार इतरत्र दिसतील असं.
बरोबर आहे. आणि इकडं योगेश क्षीरसागर भाजपमध्ये गेले, हेमंत क्षीरसागर सुद्धा भाजपच्या वाटेवर होते, त्या मधल्या काळात पंकजा मुंडेंनी फिल्डिंग लावली. जे समीकरण जे बनलेलं आहे बीडचं की क्षीरसागर कुटुंब, मग ते पक्ष बदलायचे, या पक्षात जायचं त्या पक्षात जायचं, पण सत्ता क्षीरसागर कुटुंबाकडेच राहणार, असं एक समीकरण जनरली बनलेलं आहे तिथलचं. यावेळेस पंकजा मुंडेंनी ज्या पद्धतीनं लक्ष घातलं, ज्या पद्धतीनं जे काही फिल्डिंग लावण्याचा प्रयत्न चालू आहे, त्यामुळं काही इतिहास बदलेल असं वाटतं?
नाही, आपण दोन गोष्टी, पंकजा मुंडेंना जे बीड जिल्ह्यात ज्या पद्धतीनं आता नगरपालिकेच्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं त्यांना पक्ष उभा केलाय किंवा पक्ष ज्या पद्धतीनं स्पर्धेत आणलाय, तर त्यांना मानलं पाहिजे. म्हणजे अगोदर काय होतं की कालची जी 19ची निवडणूक झाली त्याच्यात खुद्द पंकजा मुंडेंनाच उमेदवारी नव्हती, त्यांना नंतर परिषदेवर घेतलं, त्यांचे दोनच आमदार, त्या दोन आमदारापैकी एका आमदाराच्या कार्यक्षेत्रात निवडणूक आहे, नमिता मुंदडांचे जे केज मतदारसंघातून आमदार आहेत त्यांच्या अंबाजोगाईत निवडणूक आहे. दुसरी आहे ते पंकजा मुंडेंच्या परळीत आहे, त्याच्यात पंकजा मुंडेंना एक जी प्रगल्भ राजकीय भूमिका असते त्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस सोबत युती केली, त्यांचा काही समान किमान कार्यक्रम आहे. परंतु मग त्यांना इकडं राष्ट्रवादीची जिथं त्यांचा आमदार नाही माजलगावमध्ये, तिथं तिथल्या ज्या दोन नगरपालिकेच्या निवडणूक आहेत धारूर आणि माजलगाव, तिथं दोन्हीकडे त्यांना स्ट्रॉंग उमेदवार आणि स्ट्रॉंग पॅनल दिले. जिथं गेवराईला त्यांचा आमदार नाही भाजपचा, त्या ठिकाणी सुद्धा त्यांना माजी आमदार पवारांचे जे भाऊ आहेत बाळराजे पवार आणि माजी मंत्री बदामराव पंडित या दोघांना एकत्रित पक्षात आणून त्यांची मोठ बांधली, तिथं अगदी स्ट्रॉंग लढत आहे. आणि बीडमध्ये सुद्धा त्यांना ज्या शेवटच्या टप्प्यात ज्या पद्धतीनं हे केलंय, तर मी म्हणलं तुम्हाला ते आतापर्यंतचा जो नगरपालिकेचा इतिहास आहे ते पहिल्यांदा सर्वाधिक जागा, जास्त जागा म्हणजे मागच्या 20-30 वर्षात तरी भाजप लढवते. म्हणजे पंकजा मुंडेंना हा फक्त आपण क्षीरसागर पुरतच नाही तर त्यांना बीड जिल्ह्यात ही चांगली म्हणजे नगरपालिकेच्या दृष्टीने भाजप स्ट्रॉंगपणे मैदानात उतरवलं.
बरोबर आहे. कुठेतरी असं एक चित्र बनतंय का की 2019ला पंकजा मुंडे यांचा पराभव झाला, त्यानंतर धनंजय मुंडे इकडे महाविकास आघाडीतून सत्तेत आले, मंत्रिपद मिळालं, धनंजय मुंडेचं परळी किंवा मग बीड जिल्हा असेल वर्चस्व वाढत गेलं. पण आता मधल्या काळात धनंजय मुंडे खूप बॅकफुटला गेले. ते संतोष देशमुख प्रकरण असेल किंवा मग आता मनोज जरांगे यांचं प्रकरण असेल, यामुळे कुठेतरी पंकजा मुंडे यांना स्पेस मिळाला का? त्यामुळे कुठेतरी भाजप वाढवायला संधी मिळाली आहे?
नाही, आता काय झालं, पक्षांची संख्या वाढली. म्हणजे अगोदर जे प्रमुख प्रतिस्पर्धी पक्ष कोण होते आमच्या बीड जिल्ह्यामध्ये पाहिलं तर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे प्रमुख प्रतिस्पर्धी पक्ष.
राष्ट्रवादी.
त्याच्यानंतर हेच दोन पक्ष एकत्र आले, जागा कमी झाली.
बरोबर.
परंतु आता त्याच्यामुळे विधानसभेला भाजपच्या जागा कमी झाल्या, मग साहजिकच त्या पक्षाचं बळ कमी होणं ठीक आहे.
हम्म.
आणि धनंजय मुंडेला जे आता 2024 ची जर उमेदवारी म्हणलं तर ते तिथून स्वतः हे होत आहे, म्हणजे धनंजय मुंडे रनिंग मंत्री होते त्या पक्षाचे, तर त्याच्यामुळे ती जागा त्यांना दिली आणि पंकजाताईला जागा राहिली नाही, तर त्यांना परिषदेवर घेतलं.
हम्म.
परंतु आता ह्या निवडणुकीच्या निमित्तानं एक पोकळी जी तयार झाली, आता पंकजा मुंडे आणि त्यांचा तो तसा कॉम्पिटेटिव्ह भाग नाही, परंतु भाजपची बीड जिल्ह्याची बहुतांश लिडरशिप ही पंकजा मुंडेकडेच, पंकजा मुंडेंना मानणार आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
तर त्याच्यामुळं मग धारूर असेल, माजलगाव असेल, ही त्यांच्या नेतृत्वाखाली साहजिकच होणार ना.
हम्म. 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 बरोबर आहे.
धारूर, माजलगाव, अंबाजोगाई.
माजलगावचं उदाहरण घेतलं, इकडं राष्ट्रवादी जसं आता बीडमध्ये योगेश क्षीरसागर बाहेर पडले, इकडं तसं माजलगावमध्ये पण काही फारसं अजित पवारांच्या राष्ट्रवादीत फारसं काही विशेष आहे असं वाटत नाही, कारण ज्या स्थानिक आमदार आहेत प्रकाश सोळंके, त्यांनाही काही फार जबाबदाऱ्या दिल्यात किंवा कुठल्या मुख्य फळीमध्ये घेतले असे चित्र दिसत नाही, कारण त्यांनी मधल्या ह्याच्यात टीकाही केली की ते स्टार प्रचारक जे धनंजय मुंडे यांचं नाव होतं त्याच्यामध्ये, त्याच्यावरनं पण बऱ्याच टीका टिप्पणी केल्या त्यांनी. काय चित्र आहे नेमकं माजलगावमध्ये?
नाही, माजलगावमध्ये ज्या दोन नगरपालिकांच्या निवडणुका सुरू आहेत, धारूर आणि माजलगाव, तर दोन्ही ठिकाणी तिरंगी लढत आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. तर चित्र मी तुम्हाला सांगितलं तसं आज एक चित्र फिक्स झालं की लढत तिरंगी आहे.
हम्म.
आता उद्या कोण असा जास्त हे करून ताकदीनं पुढे येतो, कोणाचं हवा तयार होते हे आता आजच्याच घडीला नाही सांगता येणार, कारण आज उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे.
बरोबर.
आणि तिकडं परळीमध्ये सुद्धा आता हे जे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप हे दोघं एकत्र आहेत, तिथं पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आपला उमेदवार उभा केलाय. ह्या दोघांची युती तिथं पण म्हणजे लढत सुरूच आहे. असं नाही की दोघं एकत्र आले तर समोर कोणीच नाही असं नाही. आता म्हणजे पूर्ण बीड जिल्ह्यातले चित्र बऱ्यापैकी अंबाजोगाईत दुरंगी लढत आहे, बाकी बहुतांश ठिकाणी अंबाजोगाई आणि परळीमध्ये दुरंगी, गेवराईमध्ये दुरंगी, माजलगावमध्ये, धारूरमध्ये आणि बीडमध्ये तिरंगी लढत आहे, असं चित्र.
नाही, पण परळीचं पण सुरुवातीला असं वाटत होतं की हे एकत्र येणार नाहीत, धनंजय मुंडे किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला घेऊन ते वेगळे लढतील, पंकजा मुंडे वेगळे लढतील. पण आता शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी जाहीर केलं आणि एकत्रित लढवायचं ठरवलं. कुठेतरी पंकजा मुंडे या गोष्टीमुळे ह्या गोष्टी मागं ठेवत होत्या का, की धनंजय मुंडे ज्या गोष्टीमुळे डॅमेज झालेले होते, बॅकफुटला गेलेले होते, तो सगळा जर युती आपण केली त्यांच्यासोबत जाहीर केलं तर याचा फटका कुठेतरी मतदानावरती होईल?
ते असेल का काही हे नाही मला सांगता येणार, परंतु साहजिकच आता मी तुम्हाला सांगितलं की बाकीच्या 5 ठिकाणच्या ज्या लढती आहेत तर त्यांच्या नेतृत्वाखाली येत होत आहे. म्हणजे अंबाजोगाईचे असेल, माजलगावचे असेल, धारूरचे असेल, गेवराईचे असेल आणि बीडचे असेल. तर बाबा इथंच आपण जर आणखी लढत बसलो तर दुसरीकडे पण ताकद लावायला आपल्याला आपली ताकद इकडे खर्च होईल तिकडं. आणि त्यांचं दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की पक्ष म्हणजे योगायोग असा चांगला की ज्यावेळेस भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस युती म्हणून एकत्र आलं, त्याच दरम्यानच्या काळात हे ज्या बहीण भावंडामधलं जे नातं दुरावलेलं होतं ते पण नात्यानं पण ते दोघं जवळ आले होते. तर ते त्या ह्यानं मग लोकसभा असेल, धनंजय मुंडेंना पूर्ण ताकदीनं त्यांच्या पाठीमागे राहिले. तर आता त्यांना असं विचार केला असेल की इथंच दोन पक्ष म्हणून लढण्यापेक्षा आपल्याला बाकी 5 ठिकाणी आहे, कदाचित हा पण त्यांचा विचार असू शकेल.
बरोबर. पण धनंजय मुंडे यांच्यासोबत मागच्या जवळजवळ 20 एक वर्षापासून जे सोबत होते कार्यकर्ते म्हणून दीपक देशमुख, हे मधल्या काळामध्ये फुटले आणि तिकडे शरद पवारांसोबत गेले. त्यांना sharad pawar यांच्या राष्ट्रवादीकडून त्यांना त्यांच्या पत्नीला उमेदवारी मिळाली. आता इकडून पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी दोघांनी पद्मश्री धर्माधिकारी यांना उमेदवारी दिली आहे. दोघांची जी ताकद आहे, काय वाटतं या दोघांबद्दल, कोण प्रबळ ठरू शकते या दोघांमध्ये?
नाही, ह्या दोघांना म्हणजे आताचे जे उमेदवार आहेत पद्मश्री धर्माधिकारी आणि संध्या दीपक देशमुख, यांना पण एक स्वतःची शहरात दोघांची पण एक ओळख आहे. म्हणजे आता धर्माधिकारीच्या मागे दोन्ही मुंडे बहीण भावंड आहेत, हा एक मुद्दा आहे. आणि पण त्यांचे जे मिस्टर आहेत बाजीराव धर्माधिकारी, ते स्वतः नगराध्यक्ष होते. त्यांचे सासऱ्यांनी पण नगरपालिकेत काम केलेलं आहे. ही त्यांची पण शहरभर स्वतःची ओळख आहे. आणि दीपक देशमुख जे आहेत, ज्यावेळेस धनंजय मुंडेंना बंड केलं होतं 2012ला गोपीनाथराव मुंडेंशी, तर त्यावेळेस ज्या नगरपालिकेतून बंड झालं होतं त्यावेळेस ते नगराध्यक्ष होते दीपक देशमुख.
बरोबर.
त्यावेळेस धनंजय मुंडेंना त्यांना नगराध्यक्ष केलं होतं राष्ट्रवादीकडून. तर त्यांची पण तशी शहरात त्यांची पण ओळख आहे. आता मी सांगितलं तसं ह्या दोघांची ताकद धर्माधिकाऱ्यांच्या मागे आहे, मुंडेंच्या मागे, आणि यांच्या मागे राष्ट्रवादी काँग्रेस शरद. आता काय चित्र होईल एक 2-4 दिवसात तयार.
असंही म्हटलं जातं की तिकडे sharad pawar यांच्याकडे पण काही फारसा स्टार चेहरा नव्हता परळीमध्ये, त्यामुळे दीपक देशमुख यांच्या पत्नीला संधी दिली गेली तिकडे.
नाही, आता ते मूळ त्यांना दीपक देशमुखांना नगरपालिकेत काम केलेलं आहे. मी सांगितलं तसं 2012 मध्ये ते नगराध्यक्ष होते मुंडेंना. त्यावेळेस साहजिकच तिथले ते प्रॉपर शहरातले आहेत, त्यांना नगरपालिकेत काम केलेलं आहे, नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, त्याच्यामुळे ती त्यांची ओळख आहे. आणि ओळख आणि पक्ष, जसं आता बीडमध्ये आपण काय म्हणलो की भाजप आणि क्षीरसागर, भाजपला बी एक चेहरा भेटला आणि क्षीरसागरांना पक्ष भेटला, तसं ते त्या अर्थानं दोघांना त्यांना पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला पण तसा एक उमेदवार भेटला.
बरं. जनाधारावर काही फरक पडेल म्हणजे मतदानावरती, जसं धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकत्र आलेत, खासदारकीला पण पंकजा मुंडे यांना जरांगे फॅक्टरचा मोठा फटका बसला होता. आता देखील धनंजय मुंडे त्या घातपाताच्या प्रकरणामध्ये बरेच बॅकफुटला गेलेले पाहायला मिळाले, त्याच्यामुळे परळीत काय फटका बसेल यांच्या उमेदवारांना?
नाही, मी तुम्हाला सांगितलं तसं ही निवडणूक ही स्थानिक समीकरणानुसार आहे. आणि आता आपल्याला आणखी भविष्यात जे आणखी पंधरवाडा जायचं आहे, म्हणजे 2 तारखेला मतदान आहे, तर तोपर्यंत काय काय समोर मुद्दे येतात, स्थानिकचे येतात, सामाजिक येतात, ते मुद्दे आल्यानंतर ज्यावेळेस प्रचार रंगेल त्यावेळेस ह्या गोष्टी कळतील की नेमकं काय होईल. आजच्या घडीला चित्र हेच आहे की लढत दुरंगी आहे, सगळ्या पक्षांना स्ट्रॉंग हे दिलेत, उमेदवार दिलेत, पॅनल उभा केले. आता मुद्दे समोर येऊन प्रचाराला सुरू, छाननी विड्रॉल नंतर पुन्हा कोण कोणाच्या गटात जातात त्याच्यावर ते ठरतील गोष्टी.
मधल्या काळात आष्टीचा एक मुद्दा फार समोर आला होता. पंकजा मुंडे तिकडे गेल्या, त्यांनी तिकडे सभा वगैरे घेतली आणि त्यांनी विधान केलं होतं की मी आता आष्टीमध्ये देखील लक्ष घालणार आहे. आणि त्याच्या 2-4 दिवसानंतरच ते भाजपचे नेते भीमराव धोंडे देखील भाजपमधून बाहेर पडले, तिकडे राष्ट्रवादीमध्ये गेले. काय तिकडे गणित फिरली नक्की, काय घडामोडी घडल्या?
नाही, त्या परळीच्या स्नेहमिलनाच्या कार्यक्रमात पंकजा मुंडे म्हणले की प्रीतम मुंडे गेवराई आणि माजलगावला लक्ष देतील आणि मी असं काहीतरी त्यांना सांगितलं की मी त्याच्यात आष्टीला केज आणि आष्टीत मी लक्ष घालेल. तर त्याच्यानंतर भीमराव धोंडे सोडून गेले. त्यांना कसं असतंय की थोडं निवडणुकीच्या काळामध्ये स्थानिक निवडणुकीला जो कोण पक्ष बॅकअप देतो किंवा जो कोणता पक्ष आपल्या पाठीशी राहतो, तसं आहे एक सत्तेतला पक्ष निवडत असतात, असं धोंडेंना निवडलं असेल.
धसांचं काही राजकारण होतं याच्या मागे? धसांनी काही थांबवलं वगैरे नाही किंवा त्यांचा काही इंटरनल प्रॉब्लेम असं काही?
म्हणजे कोणाला धोंडेला थांबवलं नाही का? आता मुळात ते दोघं भाजपचे आहेत आणि दोघं प्रमुख प्रतिस्पर्धी, भीमराव धोंडे आणि सुरेश धस प्रमुख प्रतिस्पर्धी आहेत ना, दोघं एका एका ठिकाणी कसे राहतील,
हा. हो. हो.
ते कसं थांबवतील? ते त्यांना प्रतिस्पर्धी त्यांना मानतात धोंडेंना, किंवा प्रतिस्पर्धी धोंडे आहेत ते कसे थांबवतील?
बरोबर आहे. अगदी शेवटचा प्रश्न सर, या बीडच्या या सगळ्या राजकारणामध्ये आता ज्या पद्धतीनं पंकजा मुंडे यांच्यावर भाजपनं जबाबदारी दिलेली आहे, धसांवर अशी काहीतरी जबाबदारी दिलेली आहे का? किंवा फार इकडं सुरेश धस देखील बीडमध्ये लक्ष घालताना पाहायला मिळत नाहीयेत.
नाही, आता जी भाजपनं मी सांगितलं तसं पंकजा मुंडेंना जी काही ज्या पद्धतीनं आता नगरपालिकेत जो पक्ष उतरविला आहे त्या पद्धतीनं त्यांचं म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने बांधणी करून त्यांना पक्ष उभारला, निवडणुकीत उतरविला आहे. आणि आता निवडणुकीची जी राज्य पातळीहून एक ही जबाबदारी निश्चित झाली की निवडणूक प्रभारी म्हणून पंकजा मुंडे आणि निवडणूक प्रमुख म्हणून सुरेश धस यांच्याकडे जबाबदारी दिली. आता काल परवा 2 दिवस सुरेश धसांनी अंबाजोगाई असेल, धारूर असेल, माजलगाव, गेवराई या 4 ठिकाणी भेटी दिल्या. तिथली कोण कोण उमेदवार आहेत इच्छुक किंवा उभारलेले उमेदवार यांच्या भेटी घेतल्या, त्यांना ते काय तयारीचा आढावा घेतला, ते झालं. आता ते प्रमुख आहेत आणि पंकजा मुंडे प्रभारी आहेत असं.
ओके, खूप खूप धन्यवाद सर. बीडच्या राजकारणावरती सविस्तर आपण विश्लेषण केलं. यानंतरही असेच विश्लेषण आम्ही घेऊन येऊ. तोपर्यंत पाहत राहा sarkarnama.
धन्यवाद.
Thank you sir.